नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील कोर्टनाका विभागात आपण आहोत. संविधान चौक अशी ओळख असणाऱ्या चौकात आपण आहोत आणि इथं शेतकरी कामगार पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांची एक मागणी आहे की लोकनेते दि बा पाटील जे शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते त्यांच्या त्यांच्या त्यांचं नाव हे नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावे आणि याच संदर्भात शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. प्रसादजी, आपलं एम एच झिरो फोर मीडियामध्ये स्वागत आहे. काय नेमकी आपली मागणी असणार आहे राज्य सरकारकडे?
सर्वात प्रथम आमची मागणी अशी आहे, शिंदे साहेबांना आम्हाला एक प्रश्न विचार, पालक सन्मान्य पालकमंत्र्यांना, तुम्हाला दिबा पाटलांच्या नावाला विरोध का? हा प्रथम प्रश्न आहे. दिबा पाटलांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? दिबा पाटीलनी स्थानिक भूमिपुत्रांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी काय काय केलेलं आहे? नवी मुंबई निर्माण करण्यामध्ये त्यांचा किती मोठा वाटा आहे हे तुम्हाला माहिती आहे का? सर्वात दुसरी गोष्ट, ते विरोधी पक्षनेते होते एका काय शेतकरी कामगार पक्षातून ते विरोधी पक्षनेते होते. जेव्हा विरोधी पक्षनेता असताना तेव्हा मुख्यमंत्री, ज्या काळातले मुख्यमंत्री आमचे वसंतदादा पाटील, ते बोलायचे, बाबा पहिले वसंत आपल्या दिबा पाटलांशी चर्चा करा, त्यानंतर कुठला विषय विधिमंडळ मा-, म्हणजे मांडा. याचा अर्थ काय त्यांचा दबदबा. तसा तुमचा तरी विरोधी पक्षनेता असा दबदबा होता का? तुम्ही विरोधी पक्षनेता असताना तुम्ही विरोधी पक्षनेता पद सोडला आणि डायरेक्ट सत्तेमध्ये जाऊन बसलात, ताळमेळ पण करता येत नाही. तर आता मला शिंदे साहेब मला एक प्रश्न विचारायचा, तुमची जमीन तरी आहे का इथे नवी मुंबईला, की जमीन तुमची गेलेली आहे? बाळासाहेबांबद्दल तुम्ही इकडे मागणी केली त्याचा आम्हाला आदर आहे, बाळासाहेबांबद्दल आमचा कुठेही
इतर पक्ष देखील मागणी करतात की इतर अनेक नेत्यांची नावं देण्यात यावी, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बघा, सर्वात प्रथम एक सांगतो, जेव्हा शिंदे साहेबांनी जी मागणी केलेली आहे त्यांनी कुणालाही विश्वासात घेतलं नाही आहे. तुम्ही तिकडच्या स्थानिक नेत्यांना विश्वास, कुठल्या आगरी नेत्यांनाही त्यांनी विश्वासात घेतलं नाही.
त्यांनी काय मागणी केली?
बा बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्याकरता आम्ही पण हे बाळासाहेब ठाकरेंच्या नावावरच शिवसेना उभी झालेली आहे. आगरी समाजाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. ठाणे कोळी, ठाणे, मुंबई, रायगड जिल्ह्याच्या सगळ्या आगरी कोळी समाजांनी बाळासाहेबांना एक विश्वास ठेवूनच त्यांचा पक्ष मोठा केलेला आहे. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, हा माझा दिबा, मला तो विश्वास आहे, दिबा पाटलांच्या ते पाठीशी उभे राहायचे.
आपला बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला विरोध आहे का?
आमचा बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला विरोध नाही. बाळासाहेब ठाकरेंचं नाव एक समृद्धी मार्गाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खरोखर मागणी करायची होती शिंदे साहेबांना, पा सन्मान्य पालकमंत्री आणि मंत्री शिंदे साहेबांना, मग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एअरपोर्टला का मागणी केली नाही? तिथे नारायण राणे असल्यामुळे तुम्ही घाबरलात का? हा आमचा मोठा प्रश्न आहे. ते, ते तरी क्लिअर होऊ द्या, सगळ्या लोकांना कळू द्या. आणि माझी या इकडच्या आगरी कोळी सगळ्या म-, बांधवांना माझी विनंती आहे, दिबा पाटलांचं कार्य हे छोटं नाही, हे एकनाथ शिंदेंना माहीत नाही आहे, त्यांना ते आठवण करून द्या. त्यांच्या आठवण करण्यासाठी सगळ्या समाजाच्या लोकांनी आता रस्त्यावर या, तरच हे असले लोक. मागे पण शिंदे साहेबांनी एक नाव नाम ज आगरी समाजाच्या नावाच्या पुढे त्यांनी आदिवासी हे संबोधित केलं होतं. हे जाणून बुजून त्यांची नाटकं चालली, जाणून बुजून हे असे करत आहेत, जाणून बुजून हे लोक दिशाभूल करत आहेत, कुठेतरी साहेबांच्या नावापुढे राजकारण करत आहेत.
आणि खरी मागणी दोन हजार अनेक वर्षापासून ती मागणी दिबा पाटलांची इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांनी केलेली आहे आणि त्या एअरपोर्टला दिबा पाटलांचा नाव आणि आमच्या पक्षाची भूमिका, जयंत पाटलांची मग भूमिका ती स्पष्ट आहे. आमचे जिल्हा संपर्क प्रमुख रा ॲडव्होकेट राजेंद्र कोरडे यांची पण भूमिका स्पष्ट आहे, दिबा पाटलांचंच नाव हे द्यायचं आहे.